नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. उभा कल्पवृक्षातळी दुःख वाहे, तया अंतरी सर्वदा तेची आहे. जनी सज्जनी वाद हा वाढवावा, पुढे मागुता शोकजीवी धरावा. जी माणसे सदैव दुःखी असतात, कायम आंबट चेहऱ्याने वावरत असतात, जगामध्ये दुःख फक्त आपल्याच वाट्याला आले आहे अशी समजूत करून घेतात, अशा व्यक्तींच्या अंतःकरणात कायमच दुःख भरून राहिलेले असते. अशी माणसे कधी आनंदी दिसत नाहीत. ते आनंदाच्या प्रसंगातही दुःख करीत बसतात. स्वतःही निर्मळ आनंद लुटत नाहीत व दुसऱ्यालाही लुटू देत नाहीत. अशा माणसांचे वर्णन करताना समर्थ सांगतात, अशी माणसे दुःख सागरात इतकी बुडालेली असतात की प्रत्यक्ष कल्पवृक्षाच्या खाली जरी ती बसली तरी ती दुःखाचाच विचार करतात व त्यामुळे त्यांच्या वाट्याला दुःखच येत राहते. पुढे समर्थ असेही सांगतात की काही माणसे संत सज्जन मंडळी भेटली की विनाकारणच त्यांच्याशी वितंडवाद घालीत बसतात. देव कुठे आहे? तुम्हाला भेटला का? तुम्ही खरे कशावरून बोलता? असले निरर्थक प्रश्न उपस्थित करून वाद घालीत बसतात. खरं म्हणजे संत सज्जनांची गाठ पडणेच मुळात मुश्किल. चुकून आपल्याला भेटले आणि आपण त्यांच्याशी संवाद साधण्याऐवजी, मुक्तीची चर्चा करण्याऐवजी, काही ज्ञान पदरात पाडून घेण्याऐवजी जर फुकटचा वाद घालीत बसलो तर पदरात काय पडणार? नंतर मग पश्चाताप करण्याशिवाय गत्यंतरच नाही. समर्थ म्हणतात, पुढे मागुती शोकजीवी धरावा. या सर्व गोष्टींचा नंतर पश्चाताप करीत बसण्यात काय अर्थ आहे? वेळ निघून गेली, आता काय उपयोग? यासाठी सुरुवातीपासूनच माणसाला तसे वळण हवे. अचानकपणे वरदान देतो असे देव म्हणाला तर काय मागायचे हे सुद्धा आपल्याला ठाऊक पाहिजे. एक उदाहरण सांगितले जाते. नाशिकचे प्राचार्य डॉक्टर MS Gosavi विद्यापीठात पहिले आले. बक्षीस मिळाले. बक्षीस देताना शंतनुराव किर्लोस्करांनी काय देऊ तुला असे विचारल्यावर डॉक्टर गोसावींनी प्रत्येक वर्षी तुमच्या आयुष्यातला एक दिवस माझ्यासाठी द्यायचा असे मागितले. त्यातून डॉक्टर गोसावींना खूप काही शिकायला मिळाले व त्यांची सर्वांगीण प्रगती झाली. असे मागणे त्यांना तात्काळ सुचले हे महत्त्वाचे आहे. यासाठी सुद्धा साधनाच हवी.
डॉक्टर अप्पासाहेब गोसावी यांची ती होती म्हणूनच त्यांना हे मागता आले. म्हणूनच समर्थांनी आपल्याला अप्रत्यक्षपणे सांगितले आहे की कल्पवृक्षाच्या खाली बसल्यावर काय मागायचे याचे सुद्धा ज्ञान हवे व यासाठी साधना हवी. लोककल्याणाची भावना मनात हवी. संत सज्जन माणसे भेटल्यावर त्यांच्याकडून आत्मोद्धाराचा मार्ग माहीत करून घेतला पाहिजे. यासाठी आधीपासूनच इंद्रियांना वळण लावले पाहिजे, अन्यथा नंतर पश्चात्तापाशिवाय आपल्या हातात काहीच राहत नाही. जय जय रघुवीर समर्थ.